नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण जरा वेगळी पनीरची भुर्जी करणार आहोत. त्याच्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये 1 लिटर दूध आहे, ते नासून घेतलेलं आहे आणि त्याचा पनीर काढून घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले बारीक, 1 टमाटा घेतला आहे, एक पाव चमचा आलं घेतलं आहे, एक 4-5 लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या आहे, 1 मिरची घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालते. कढईमध्ये साधारणतः एक छोटा पळीभर मी तेल टाकलेलं आहे. एक पाव चमचा जिरा घालते मी. जिरं छान फुललेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण घालूया, मिरची घालूया. आता कांदा घालूया. त्यासोबत आलं टाकून घेते मी. आता टमाटर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया आणि साधारण 2 मिनटं होऊ देऊया. पाव चमचा हळद घालू, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा धणे पावडर, मिक्स करून घेऊया. पनीरला बारीक करून घेऊया आणि आता ह्याच्यात टाकूया आपण, मिक्स करून घेऊया आपण. आता चवीप्रमाणे मीठ घालूया आपण. आता मिक्स करून घेऊया. वाव, छान सुंदर कलर दिसतोय. त्याच्यासोबत थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊया, म्हणजे कोथिंबीरचा स्वाद खूप छान लागतो. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
अशी ही आपली पुन्हा पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया. आणि मी पनीर ज्याच्यात काढलं होतं त्याच भांड्यामध्ये मी ही भुर्जी काढते आहे, म्हणजे काही पण वेस्ट होणार नाही त्याच्यातलं. आता याच्यावर छान कोथिंबीरने गार्निशिंग करूया. अशी ही पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.